हा?
तू तू मी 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 मी
काय तू तू कडी कोण सांडली? तू सांडलीस, तू सांडलीस कडी.
मी
हा, मी नाही सांडली, तू सांडलीस.
मी मी मी
सॉरी म्हण मग आता. सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी सॉरी सॉरी.
शट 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 चकली
काय पाय पडू काय तुझ्या आता?
ए ब जी जी
हा, काय करू? हा, जय करू. अब्बा जय.
बौ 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 डबल
अ ह भाऊ कुठं आलाय भाऊ सुकुला? कुठं आलाय भाऊ सुकुला? काय झाले सुकुला?
बौ
अरे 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 नाही की हो भाऊ, काही बी म्हणू नका तुम्ही, असं येड्यात काढू नका. हो का? काय सकू?
पप्पा डट निनी निनी
हां, काय स्टॉल काय करायचे स्टॉलला? हे आता निनी मी करू का तू करणार निनी आता ह्याच्यावर?
ताली गाई तू
हा मी बर बर ठेवला इथं. हा, निनी करायची आहे.
निनी ए टक टक ए ए ए
कुणाला करायची आहे स्टॉल? तुला तुला करायची आहे. हा, बरं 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 तुला घेऊन झोपायची.
ए मी
बर. सकू, तुझं नाव काय?
मत
हा, नाव काय तुझं?
मत मत
माहीत नाही. बर, जेवण झालं का तुझं?
न हा जो हा ए मत
नाही झालं. हा, जेवलीस का? काय जेवलीस? काय
मत जो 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 बताता
जेवलीस का? काय जेवलीस? झोपायचे आता, झोपायचे.
जो फटाई जो
बर, झोपायचे.
जो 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 ए नाही जो जो
झुजू मध्ये झोपायचे. दूध प्यायचे का नाही? झुजू मध्ये झोपायचे.
नाही
हा हा, कशात?
दूध पिले.
हा, दूध प्यायचे का नाही?
अहो तिला आई बाबा सगळं म्हणायला आधी.
दूध पिऊन झोपायचे का बाळा?
आई.
अहो यार, माग लागल दंडीच्या.
तिला.
हा, अरे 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 अरे, सकुला लागलं, सकुला लागलं. काय लागलं सकुला? अब्बा बाबा बाबा बाबा, बै बायला नाही बै.
आ बी आ बी
हा, बसा बसा, हा, बसा बसा, असं बसा. हा, बर बर बर. आपली मोठी आई कुठे आहे रे? मोठी आई कुठे आहे आपली? मोठी कुठे आहे? काय? हा, तसलं काय होता नकरा? हं? हं? अरे बापरे, अरे बापरे. बरं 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 बरं. सकू, तुझं नाव काय आहे ग? ना नाव नाहीच का तुला आणखीन?
नाही बटा दया किती बताय बताय बी I ए झोप जो
आ, बस झालं काय? हा, भैया येतोय, भैया येतोय बाबा. आता निनी करायच्या सकुला आपल्या.
जो आ बी I I
सकुला निनी करायच्या का? हा, बी काय? हा, काय
बाय बाबा अरे बया अरे बया अरे बया अरे बया
काय काय सकू? थांब. हम्म. हा, भैया, आई, बाबा, बाबा. काय म्हणाले की अडन काय नाही.
बी I B I विधी मम्मी मम्मी
भैया आहे का? आहे का? हाय बाबा. भैया काय खाली
बी.
झपका आता काय एवढं केलंय का?